सातारा शहरातील रहिवासी श्रीकांत भोसले आणि त्यांचे सहकारी हे साऊथ अटलांटिक महासागरातून चायनावरून ब्राझीलला प्रवास करत आहेत. सार एन शिप असे जहाजाचे नाव आहे. प्रवास करत असतानाच्या काळात गणेश उत्सव चालू झाला आहे. श्रीकांत भोसले आणि त्यांच्या साथीदारांच्या मनात जहाजावर गणपती बसवण्याचा विचार आला. मग गणपतीचे सर्व सजावटीचे सामान आणि रचना त्यांनी जहाजावरच तयार केली. या उत्सवामध्ये 22 लोक सहभागी झाले आहेत. जहाजावर दररोज सकाळ संध्याकाळ आरती करण्यात येते. सर्व लोक गणेशाची मनोभावे पूजा करतात.
नेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. ॐ नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि.
विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेससाठी Patil Electronics Institute, Satara.
Electrical supervisor, automobile mechanic, electrical wireman, motor winding, two wheeler, four wheeler mechanic, computer operator, computer hardware आणि डिप्लोमा कोर्सेस.
पात्रता 10वी, 12वी, ST पासची सोय.
Patil Electronics Institute, Radhika Road, Satara, 98220 97071.
1986 पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था.
Patil Electronics Institute, Satara.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.